नमस्कार मित्रांनो, तुमचं दुःख सगळ्यांना सांगू नका, कारण प्रत्येकाकडे मलम तर नसतो, पण प्रत्येक घरात तुम्हाला त्यावर एक मीठ नक्की मिळेल. मित्रांनो, जर पहिल्यांदा तुम्हाला धोका मिळाला तर ती चेतावणी असते, दुसऱ्यांदा जो धोका मिळत असेल तर ती शिकवण असते, पण तिसऱ्यांदा धोका मिळाला तर तुमच्या चुकीचा परिणाम असतो. लोक तुमच्याबद्दल चांगलं ऐकलं की तो ते लगेच विश्वास ठेवत नाहीत आणि वाईट ऐकलं की लगेच विश्वास ठेवतात. एखाद्यावर प्रेम जास्त झालं की त्याचे वाईट गुण दिसत नाहीत आणि नफरत असेल तर त्याचे चांगले गुण दिसत नाहीत. आयुष्यात कधी बंधनात बंधू नका, कारण आपलं कधी सोडून जात नाही आणि परकं कधीच थांबत नाही. या दुनियेत बस बोलायलाच आपले सगळे आहेत, पण लक्षात ठेवा, जेव्हा प्रत्येकजण इथे एकटाच आहे. स्त्रीला त्या पुरुषाची आठवण सगळ्यात जास्त सतावते ज्या पुरुषाने तिला आयुष्यात धोका देऊन तिला सोडून गेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.